नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार सहाशे पंचावन्न क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली दोनशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आले चार हजार पाचशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आले दोनशे सत्तर क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली तेरा हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल, कमाल दर एक हजार सहा.